केंद्र सरकारच्या प्रयत्नांमुळे ईशान्येकडची राज्य विकासाच्या नवीन उंचीवर पोहोचतील, पंतप्रधानांचा विश्वास. ॲडव्हान्टेज आसाम परिषदेचं आज उद्घाटन. दहशतवादाचा बीमोड करण्याचा भारताचा ठाम निर्धार, याबाबत भारत कोणत्याही परिस्थितीत तडजोड करणार नाही, परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर. निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जन साध्य करण्याच्या उद्दिष्टावर भारतीय रेल्वेचा भर. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षात रेल्वेचं शंभर टक्के विद्युतीकरण पूर्ण होणार, रेल्वे मंत्री. भारत आणि ब्रिटन दरम्यान व्यापारी करार करण्याच्या उद्देशानं वाटाघाटी पुन्हा सुरू. ही सुरुवात दोन्ही देशांदरम्यान पंतप्रधान स्तरावर झालेल्या चर्चेची फलनिष्पत्ती. निर्बंध लादलेल्या न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या ठेवीदारांना पंचवीस हजार रुपयांपर्यंत पैसे काढण्यासाठी रिझर्व्ह बँकेची परवानगी. बँकेच्या प्रशासक सल्लागार समितीचीही केली पुनर्रचना. प्रयागराज महाकुंभ मेळ्याची उद्या महाशिवरात्रीला होणार सांगता. महाकुंभ मेळ्यात पंधरा हजार स्वच्छता कर्मचाऱ्यांचा दहा किलोमीटरपर्यंत स्वच्छता करून विश्वविक्रम. भ्रष्टाचारांच्या आरोपात किंवा चौकशीच्या फेऱ्यात असलेल्यांना मंत्री आस्थापनेवर कर्तव्य अधिकारी आणि खासगी सचिव होऊ देणार नाही, मुख्यमंत्र्यांनी केलं स्पष्ट. आयसीसी चॅम्पियन्स क्रिकेट करंडक स्पर्धेत न्यूझीलंडचा बांगलादेशवर विजय. न्यूझीलंड आणि भारत उपांत्य फेरीत. स्पर्धेतलं पाकिस्तानचं आव्हान संपुष्टात. आणि मुंबईत गेल्या पाच वर्षातल्या फेब्रुवारी महिन्यातल्या सर्वाधिक तापमानाची नोंद. मुंबई, ठाणे, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट जारी. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी जाई वैशंपायन आपलं स्वागत करते. पाहूया बातम्या विस्तारानं. आसाममध्ये गुवाहाटी इथं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते advantage Assam two point O या शिखर परिषदेचं उद्घाटन होत आहे. गुंतवणूक आणि पायाभूत सुविधांचा विकास यावर या परिषदेत भर दिला जाणार आहे. या परिषदेत जागतिक पातळीवरचे विविध नेते, आंतरराष्ट्रीय संस्था, गुंतवणूकदार, धोरणकर्ते, उद्योगतज्ज्ञ, स्टार्टअप तसंच विद्यार्थी सहभागी होत आहेत. आतापर्यंत या परिषदेसाठी सात हजारांपेक्षा अधिक जणांनी नोंदणी केली आहे. दरम्यान या परिषदेशी संबंधित प्रदर्शनाला काल पंतप्रधानांनी भेट दिली. आसामचा औद्योगिक विकास, व्यापार भागीदारी, वेगानं वाढणारे उद्योग आणि उंचावणारा जीवनस्तर तसंच सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांच्या क्षेत्रातलं नवचैतन्य यांचं प्रतिबिंब या प्रदर्शनातून दिसून येत आहे.
आसामच्या चहा उद्योगाच्या दोनशे वर्षांच्या पूर्ततेचं औचित्य साधून आयोजित करण्यात आलेल्या आसामच्या पारंपरिक झुमोईर बिनंदिनी उत्सवात पंतप्रधान नरेंद्र मोदी काल सहभागी झाले. केंद्र सरकारच्या प्रयत्नांमुळे ईशान्येकडची राज्य विकासाच्या नवीन उंचीवर पोहोचतील असा विश्वास पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केला. एक काळ असा होता जेव्हा आसाम आणि ईशान्येच्या विकासाकडे आणि या प्रदेशाच्या संस्कृतीकडे दुर्लक्ष केलं जात होतं. आता मात्र परिस्थिती बदलली आहे असं ते म्हणाले. चहा उद्योग आणि त्यातील कामगारांचा विकास आसामच्या एकूण विकासाला चालना देईल असा विश्वासही पंतप्रधानांनी व्यक्त केला. या सोहळ्यात आठ हजार आसामी कलाकारांनी झुमोईर नृत्य सादर केलं. आसामच्या चहाच्या मळ्यात काम करणाऱ्या समुदायांचं झुमोईर हे पारंपरिक नृत्य असून या उत्सवाला दोनशे वर्षांची परंपरा आहे. आसाममधले सर्व आदिवासी समुदाय या उत्सवासाठी एकत्र येतात.
আখড়া বন্দনা করি সরস্বতী, ওহ মাই গো বলি। আখড়া বন্দনা করি সরস্বতী, ওহ মাই গো বলি।
या सांस्कृतिक कार्यक्रमात पंतप्रधानांनीही ढोल वाजवण्याचा आनंद घेतला. आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाला अनेक परदेशी पाहुणेही उपस्थित होते. त्याआधी पंतप्रधानांची गुवाहाटी इथं रॅलीही झाली. दहशतवादाचा बीमोड करण्याचा भारताचा ठाम निर्धार असून त्याबाबत भारत कोणत्याही परिस्थितीत तडजोड करणार नाही असं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी म्हटलं आहे. जिनिव्हा इथं आयोजित U N H R C म्हणजेच संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेच्या अठ्ठावन्नाव्या सत्रात ते काल दूरदृश्य माध्यमातून बोलत होते. दहशतवाद कदापि सहन न करण्याचीच भारताची भूमिका सदैव कायम आहे असंही ते म्हणाले. सध्याच्या जगाच्या वास्तविकतेचं प्रतिबिंब दाखवणारी बहुपक्षीयतावादी व्यवस्था अंमलात आणण्याची आवश्यकता त्यांनी अधोरेखित केली. मानवाधिकारांच्या संरक्षणासाठी भारत सदैव सक्रिय भूमिका निभावत आला आहे असंही त्यांनी सांगितलं.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काल नवी दिल्लीत युवा विनिमय कार्यक्रम वतन को जानो या कार्यक्रमाअंतर्गत जम्मू काश्मीरमधील तरुण आणि मुलांशी संवाद साधला. नवी दिल्लीच्या दौऱ्यावर असलेल्या एकूण अडीचशे मुलांनी या कार्यक्रमात भाग घेतला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारच्या काळात गेल्या दहा वर्षात जम्मू काश्मीरचा कायापालट झाला आहे, असं शहा यांनी यावेळी सांगितलं. जम्मू काश्मीरमध्ये रस्ते, रेल्वे आणि विमानतळ विस्तार यासारख्या पायाभूत सुविधा विकसित करण्यासाठी अभूतपूर्व काम झालं आहे, असं सांगत जम्मू काश्मीरमध्ये नवीन विद्यापीठं, I I am आणि एम्स उघडण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. जम्मू काश्मीरमध्ये अनुच्छेद तीनशे सत्तर रद्द करून मोदी सरकारनं संपूर्ण देशाला एकत्र केलं असून आता काश्मीरच्या नागरिकांना इतर कोणत्याही राज्यातल्या नागरिकांप्रमाणेच अधिकार आहेत, असं शहा यांनी अधोरेखित केलं. शांतता प्रत्येकासाठी सर्वोच्च महत्त्वाची आहे आणि मोदी सरकारच्या काळात जम्मू काश्मीरमध्ये शांतता आणि विकास झाला आहे. गेल्या दहा वर्षात जम्मू काश्मीरमध्ये दगडफेक, बॉम्बस्फोट आणि दहशतवाद संपुष्टात आला आहे आणि या प्रदेशात विकासाला नवी गती मिळाली आहे, असं अमित शहा यांनी अधोरेखित केलं. भारतीय रेल्वेनं निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जन साध्य करण्याच्या उद्दिष्टावर भर दिला असून दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात रेल्वेचं शंभर टक्के विद्युतीकरण पूर्ण होणार आहे, असं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. मध्य प्रदेशात भोपाळ इथं आयोजित जागतिक गुंतवणूकदार परिषदेत गुंतवणूकदार आणि उद्योजकांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संबोधित करताना ते बोलत होते. अधिकाधिक नवीकरणीय ऊर्जा खरेदी करणं आणि वापरणं हे रेल्वेचं पुढचं उद्दिष्ट आहे, असं ते म्हणाले. या दृष्टीनं भारतीय रेल्वेनं यापूर्वीच दीड हजार मेगावॅट नवीकरणीय ऊर्जेसाठी करार केला आहे, असं त्यांनी सांगितलं. वैष्णव यांनी यावेळी बोलताना भारतीय रेल्वेमध्ये नवीकरणीय ऊर्जेचं योगदान देण्याचं आवाहन राज्यांना केलं आणि शाश्वत ऊर्जेसाठी सहयोगी दृष्टिकोनावर भर दिला.
रिन्यूएबल एनर्जी के सोर्स से ऊर्जा लेनी, ये एक दूसरा बड़ा लक्ष्य है. रेलवे ने एक हज़ार पाँच सौ मेगावाट यानी एक हज़ार पाँच सौ megawatt one point five gigawatt renewable energy sources के साथ टाई अप ऑलरेडी कर दिया है. और आज मध्य प्रदेश के साथ जो एक सौ सत्तर मेगावाट का ये बड़ा M O U P P A sign हुआ है, ये उस कड़ी में बहुत एक महत्वपूर्ण कदम है. मैं माननीय मुख्यमंत्री जी को निवेदन भी करूंगा, और भी जितने भी आपके पास यथासंभव रिन्यूएबल एनर्जी के प्रोजेक्ट्स हों और खासकर सोलर प्रोफाइल में सप्लाई न करके एक स्टेबल सप्लाई आप अगर करें तो आप जितना सप्लाई करना चाहेंगे उतना भारतीय रेलवे खरीदने के लिए तैयार है. मध्य प्रदेश में अगर कोई न्यूक्लियर पावर प्लांट भी लगा सकते हैं तो बहुत खुशी होगी हमें भारतीय रेलवे को आपसे बिजली खरीदने के लिए अग्रीमेंट करने का बहुत खुशी होगी. विंड पावर भी अगर आप लगाना चाहें तो उसमें भी हमें बहुत इंटरेस्ट है.
भारत आणि ब्रिटन यांनी उभय देशांदरम्यान व्यापारी करार करण्याच्या उद्देशानं काल पुन्हा वाटाघाटी सुरू केल्या. वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल आणि ब्रिटनच्या व्यवसाय आणि व्यापार विभागाचे सचिव जोनाथन रेनॉल्ड्स यांनी नवी दिल्लीत ही घोषणा केली. दोन्ही नेत्यांनी सामायिक यशासाठी एक न्याय्य आणि निष्पक्ष व्यापारी करार सुनिश्चित करण्यासाठी या करारामधील प्रलंबित मुद्द्यांचं निरसन करण्यासाठी एकत्र काम करण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर यांनी नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये ब्राझीलमध्ये रिओ दी जानेरो इथं जी ट्वेंटी शिखर परिषदेच्या निमित्तानं भेट घेतली होती आणि व्यापारी वाटाघाटी लवकरात लवकर पुन्हा सुरू करण्याचं महत्त्व अधोरेखित केलं होतं. वाटाघाटींना पुन्हा झालेली सुरुवात ही दोन्ही देशांदरम्यान पंतप्रधान स्तरावर झालेल्या चर्चेची फलनिष्पत्ती आहे. अक्षय्य ऊर्जा क्षेत्रात भारताची उल्लेखनीय वाढ झाली आहे, त्यामुळे गुंतवणुकीच्या मोठ्या संधी उपलब्ध होत आहेत, असं नवीकरणीय ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी यांनी सांगितलं आहे. मुंबईत जोशी यांच्या अध्यक्षतेखाली काल अक्षय्य ऊर्जा क्षेत्राशी संबंधित भागधारकांच्या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यात अपारंपरिक ऊर्जा क्षेत्राशी संबंधित विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. दोन हजार तीस सालापर्यंत पाचशे गिगावॅट बिगर जीवाश्म इंधनांचं महत्त्वाकांक्षी लक्ष्य सरकार निश्चितपणे साध्य करेल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. भारताच्या सौर ऊर्जेची क्षमता शंभर गिगावॅटवर पोहोचली आहे, तर पवन ऊर्जेची क्षमता अठ्ठेचाळीस पूर्णांक तीन दशांश टक्क्यांवर पोहोचली आहे, अशी माहितीही त्यांनी दिली. दोन हजार तीसपर्यंत भारताची सौर ऊर्जा तीनशे गिगावॅटपर्यंत नेण्याचा सरकारचा मानस असून त्यासाठी दीडशे अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त गुंतवणुकीची आवश्यकता आहे, असंही त्यांनी सांगितलं. या कार्यशाळेसाठी सार्वजनिक क्षेत्रातील सुमारे अठरा बँका आणि दीडशेहून अधिक भागधारक उपस्थित होते. निर्बंध लादलेल्या न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या ठेवीदारांना पंचवीस हजार रुपयांपर्यंत पैसे काढण्याची परवानगी रिझर्व्ह बँकेनं दिली आहे. बँकेच्या एकूण ठेवीदारांपैकी पन्नास टक्क्याहून अधिक ठेवीदारांना त्यांची संपूर्ण पैसे रक्कम काढता येईल, तर उर्वरित ठेवीदारांना त्यांच्या खात्यातून पंचवीस हजार रुपये काढता येणार आहेत. ठेवीदार पैसे काढण्यासाठी बँकेच्या शाखा आणि एटीएम या दोन्ही माध्यमांचा वापर करू शकतात. या व्यतिरिक्त आरबीआयनं प्रशासक सल्लागार समितीचीही पुनर्रचना केली आहे. रिझर्व्ह बँक या बँकेबद्दलच्या घडामोडींवर बारकाईनं लक्ष ठेवून आहे. तसंच बँकेतील ठेवीदारांच्या हितासाठी आवश्यक ती पावलं उचलत आहे, असं आरबीआयनं जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. तेरा फेब्रुवारीला आरबीआयनं New India Cooperative Bank Limited Mumbai या बँकेवर सर्वसमावेशक निर्बंध लागू केले आणि बँकेला बचत किंवा चालू खात्यातून किंवा ठेवीदाराच्या इतर कोणत्याही खात्यातून कोणतीही रक्कम काढण्याची परवानगी न देण्याचे निर्देश दिले होते.
श्रद्धा आणि परंपरा यांचा संगम असलेल्या प्रयागराज इथल्या महाकुंभ मेळ्याची उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी सांगता होत आहे. महाकुंभात पवित्र स्नान करण्यासाठी जगभरातून भाविकांची रीघ अद्यापही सुरूच आहे. आतापर्यंत त्रेसष्ट कोटींहून अधिक भाविकांनी महाकुंभात पवित्र स्नान केलं आहे. काल महाकुंभात एक कोटी तीस लाख भाविकांनी श्रद्धा स्नान केलं, तर आज आणि उद्यापर्यंत एकूण भाविकांचा आकडा पासष्ट कोटींपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे. प्रयागराजमध्ये काल पंधरा हजार स्वच्छता कर्मचाऱ्यांनी दहा किलोमीटरपर्यंत स्वच्छता करून विश्वविक्रम केला आहे. आज दोन जागतिक विक्रम केले जाणार आहेत. महाकुंभमेळा प्राधिकरणाच्या वतीनं तिथं दहा हजार नागरिकांचे हाताचे ठसे घेण्याचा विक्रम केला जाईल, तर पाचशे पन्नास शटल बसेसचं संचालनही आज होणार आहे. महाराष्ट्र लवकरच देशाच्या कृत्रिम बुद्धिमत्ता आणि तंत्रज्ञान क्रांतीचं नेतृत्व करेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. मुंबईत नॅसकॉमच्या तंत्रज्ञान आणि नेतृत्व परिषदेत झालेल्या मुलाखतीत ते काल बोलत होते. राज्यातल्या बहुतांश शासकीय सेवा ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध झाल्या आहेत. मुंबई विद्यापीठात ए आय अभ्यास केंद्र स्थापन झालं आहे. तसंच जागतिक आर्थिक मंचासोबत उद्योग केंद्रही सुरू झालं आहे असं फडणवीस म्हणाले. देशातले साठ टक्के डेटा सेंटर्स महाराष्ट्रात असून मुंबई भारताची फिनटेक राजधानी आहे असं त्यांनी सांगितलं. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय परिसरात तिसरी मुंबई विकसित होत असून तीनशे एकर परिसरात इनोव्हेशन सिटी तयार केली जात आहे अशी माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी या कार्यक्रमात दिली. भ्रष्टाचारांच्या आरोपात किंवा चौकशीच्या फेऱ्यात असलेल्यांना मंत्री आस्थापनेवर विशेष कर्तव्य अधिकारी आणि खासगी सचिव होऊ देणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. ते काल नागपुरात पत्रकारांशी बोलत होते. मंत्रालयांच्या तसंच मंत्री आस्थापनेवर विशेष कर्तव्य अधिकारी आणि खासगी सचिव यांच्या नियुक्तीसाठी सव्वाशे नावं आली होती, त्यापैकी एकशे नऊ नावांना मान्यता दिल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
पी एस आणि ओ एस डी नेमण्याचा अधिकार हा मुख्यमंत्र्याचाच आहे. त्याचा प्रस्ताव मंत्री मुख्यमंत्र्याकडे पाठवतात आणि मुख्यमंत्री त्याच्यावर अंतिम निर्णय करतात. हे काही नव्याने होत नाही. मी कॅबिनेटमध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं, तुम्हाला पाहिजे ती नावं पाठवा, पण त्या नावांमध्ये ज्यांची नावं फिक्सर म्हणून, ज्यांची नावं चुकीच्या कामामध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्यांना मी मान्यता देणार नाही. आत्तापर्यंत माझ्याकडे एकशे पंचवीसच्या जवळपास नावं आली, त्यातली एकशे नऊ नावं मी क्लिअर केलेली आहेत. उर्वरित नावं मी क्लिअर केली नाहीत, कारण कुठल्या ना कुठला आरोप त्यांच्यावर आहे, कुठली ना कुठली चौकशी चाललेली आहे किंवा मंत्रालयामध्ये त्यांच्याबद्दल परसेप्शन हे फिक्सरचं आहे. कोणी नाराज झालं तरीही मी अशाला मान्यता देणार नाही.
जागतिक बाजार समितीच्या अनुषंगानं राज्याची पणन व्यवस्था सक्षम करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं पणन मंत्री जयकुमार रावल यांनी म्हटलं आहे. शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून बाजार समित्या तयार केल्या जातील असं आश्वासनही त्यांनी दिलं आहे. कृषी उत्पन्न बाजार समित्यांची राज्यस्तरीय पणन परिषद काल पुण्यात झाली, त्यावेळी ते बोलत होते. शेतकऱ्यांना वाजवी भाव मिळावा यासाठी पणन व्यवस्था स्पर्धात्मक करणं आवश्यक आहे. त्यासोबतच कृषी उत्पन्न बाजार समित्यांना अर्थसंकल्पात हक्काचा निधी मिळेल यासाठी प्रयत्न करू असंही ते म्हणाले. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेही या बैठकीला उपस्थित होते. माथाडी कामगारांच्या समस्या सोडवण्यासाठी सरकार सकारात्मक विचार करेल असं आश्वासन कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी दिलं आहे. माथाडी कामगार संघटनांच्या प्रतिनिधींशी काल मुंबईत झालेल्या बैठकीत ते बोलत होते. माथाडी कायदा रद्द होईल या अफवा असून त्यावर विश्वास ठेवू नये. हा कायदा आणणारं महाराष्ट्र हे एकमेव राज्य असून तो कायदा कधीही रद्द केला जाणार नाही असं फुंडकर म्हणाले. माथाडी कामगारांच्या मुलांना पदभरतीत प्राधान्य देण्यासाठी नियमात अंशतः तरतूद करण्यात आली आहे अशी माहिती देखील त्यांनी यावेळी दिली. विद्यार्थ्यांनी अवकाश संशोधन क्षेत्रातल्या असंख्य संधी जाणून घेऊन अवकाश तंत्रज्ञानाचं क्षेत्र आपलंसं करून अवकाश उद्योजक होण्याच्या दिशेनं वाटचाल करावी असं आवाहन भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे माजी अध्यक्ष डॉक्टर के सिवन यांनी केलं आहे. पुण्यात दिघी इथं आर्मी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या एकतीसाव्या स्थापना दिनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी ए आय टीतर्फे दिला जाणारा जीवन गौरव पुरस्कार डॉक्टर के सिवन यांना भारतीय लष्कराच्या दक्षिण मुख्यालयाचे प्रमुख लेफ्टनंट जनरल धीरज सेठ यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. विद्यार्थ्यांनी अवकाश संशोधनाकडेही करिअर म्हणून बघण्याचा सल्ला त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. अवकाश संशोधनाच्या क्षेत्रातही खासगीकरणाचं युग सुरू झालं आहे. विद्यार्थ्यांनी या क्षेत्रात स्वतःच्या करिअरसोबतच आपल्या देशाप्रती असलेली आपली बांधिलकी ओळखून या क्षेत्रात योगदान देण्याचं आवाहन त्यांनी केलं. रॉकेट आणि सॅटेलाईट निर्मितीच्या क्षेत्रात युवा अवकाश उद्योजक अतिशय मोलाची भूमिका निभावू शकतील. समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत अवकाश तंत्रज्ञानाची उपलब्धता आणि विनियोग पोहोचवण्याची आवश्यकता असल्याचं त्यांनी नमूद केलं. यावेळी विविध क्षेत्रात उत्तम कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. इंडियाज गॉट लेटंट या कार्यक्रमातल्या आक्षेपार्ह वक्तव्याप्रकरणी यूट्यूबर रणवीर अलाहाबादिया आणि त्याचा सहकारी आशिष चंचलानी यांनी काल मुंबईत सायबर पोलिसांसमोर आपला जबाब नोंदवला. या प्रकरणी सायबर पोलिसांनी या कार्यक्रमाच्या आयोजकांना समन्स बजावलं असून त्यांचे जबाब नोंदवण्याचं काम सुरू आहे.
उत्तम कथाकथनाची शैली असणाऱ्या सर्जनशील लोकांसाठी वेव्सनं एक विशेष संधी उपलब्ध करून दिली. वेव्स कॉमिक क्रॉनिकल्स या उपक्रमाअंतर्गत अशा रोचक कथांना ए आयच्या मदतीनं जिवंत कॉमिक्समध्ये रूपांतरित करता येणार आहे. मे महिन्यात मुंबईत वेव्स परिषदेचं उद्घाटन होणार आहे. तोपर्यंत या चॅलेंजमध्ये सहभागी झालेल्या स्पर्धकांनी आपल्या कॉमिक कलाकृती तयार करायच्या आहेत. डॅशटून स्टुडिओच्या मदतीनं हे ए आय आधारित कॉमिक्स तयार करून त्या कॉमिक कथा डॅशटून ॲपवर सादर करायच्या आहेत. माहिती आणि तंत्रज्ञान मंत्रालयाच्या सहकार्यानं इंटरनेट आणि मोबाईल संघटनेनं ही स्पर्धा आयोजित केली आहे. आतापर्यंत सातशे चौऱ्याहत्तर जणांनी यासाठी नोंदणी केली आहे. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयाकडून राबवण्यात येत असलेल्या वेव्ज या उपक्रमांतर्गत क्रिएट इन इंडिया चॅलेंजच्या पहिल्या पर्वाअंतर्गत फिल्म चित्रपट पोस्टर निर्मिती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. N F D C, National Film Archives of India, International Federation of Film Archives आणि इमॅजिनेशन स्ट्रीट आर्ट यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा भरवण्यात आली आहे. आतापर्यंत या स्पर्धेसाठी दोनशे शहाण्णव जणांनी नोंदणी केली आहे. दूरदर्शन केंद्र मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागाकडून महाराष्ट्रातल्या सर्व छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर अथवा कॅमेरामन यांचं पॅनल तयार करण्यासाठी पात्र आणि अनुभवी व्यक्तींकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. पाहूया याबद्दलची अधिक माहिती.
प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून महाराष्ट्रातील सर्व छत्तीस जिल्ह्यांकरिता स्ट्रिंगर कॅमेरामॅनचं पॅनल तयार करण्यासाठी दृश्य वार्तांकन करण्याचा अनुभव असणाऱ्या व्यक्ती, मालक, भागीदारी कंपन्या, व्यावसायिक संस्था आणि संघटनांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. सिनेमॅटोग्राफी, व्हिडिओग्राफी, वृत्तसंकलन, प्रसारण, पत्रकारितेतील अनुभव असणारे उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. सध्या पॅनलवर असलेल्या स्ट्रिंगर्सनाही नव्यानं अर्ज सादर करावे लागतील आणि त्यांनाही नवीन पॅनलसाठी निवड प्रक्रियेतूनच जावं लागेल. मार्गदर्शक तत्व आणि अटी याबाबतची सविस्तर माहिती आणि अर्ज W W W dot Prasar Bharati dot G O V dot in slash information slash vacancies या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अर्जासोबत प्रसार भारती दूरदर्शन मुंबई या नावे एक हजार एकशे ऐंशी रुपयाचा ना परतावा धनाकर्ष म्हणजेच डी डी जोडावा. ज्या जिल्ह्यांसाठी पॅनलमध्ये समावेश हवा आहे त्या जिल्ह्याचा अर्जावर उल्लेख करावा. धनाकर्षासह अर्ज प्रादेशिक वृत्तविभाग दूरदर्शन केंद्र मुंबई इथं स्ट्रिंगर्सचं पॅनल, जिल्ह्याचं नाव असा उल्लेख करून बंद लिफाफ्यात दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत किंवा त्याआधी पोहोचतील असे पाठवावेत.
राष्ट्रसंत गाडगे महाराज जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात स्वच्छता जनजागृती कार्यक्रम आणि चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. माहिती आणि प्रसारण मंत्रालय, केंद्रीय संचार bureau, Navjeevan society for research and rehabilitation of mentally handicapped यांच्या संयुक्त विद्यमाने चिकलठाणा इथं नवजीवन मतिमंद मुलांच्या शाळेत हे आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेत सुमारे शंभर विशेष विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. चित्रकला स्पर्धेत विद्यार्थ्यांनी स्वच्छतेविषयी अनेक कल्पक चित्र चितारली. तसंच स्वच्छता विषयावर जनजागरण करण्यासाठी पोवाड्यांचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आला. केंद्रीय संचार ब्युरोचे प्रदीप पवार यांनी स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार पंचवीसची संकल्पना आणि उद्दिष्ट यावेळी स्पष्ट केली. स्वच्छतेची शपथ घेऊन या कार्यक्रमाची सांगता झाली. Cricket. I C C champions चषक क्रिकेट स्पर्धेत रावलपिंडी इथं काल झालेल्या सामन्यात न्यूझीलंडचा न्यूझीलंडनं बांगलादेशवर पाच गडी राखून विजय मिळवला. नाणेफेक जिंकून न्यूझीलंडनं क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला, तर प्रथम फलंदाजी करत बांगलादेशनं कर्णधार लॉर्ड शांतो याच्या सर्वाधिक सत्याहत्तर आणि जाकेर अलीच्या पंचेचाळीस धावांच्या जोरावर निर्धारित पन्नास षटकात नऊ गड्यांच्या मोबदल्यात दोनशे सदतीस धावांचं आव्हान न्यूझीलंडसमोर ठेवलं. न्यूझीलंडनं हे आव्हान रचिन रवींद्रच्या सर्वाधिक एकशे बारा, टॉम लॅथमच्या पंचावन्न तर डिव्हॉन कॉन्वेच्या तीस धावांच्या जोरावर पाच गडी गमावून सेहेचाळीस षटकात पूर्ण केलं. बांगलादेशचे सर्वाधिक चार गडी बाद करणारा न्यूझीलंडचा मायकेल ब्रेसवेल सामनावीर ठरला. स्पर्धेत आज दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात लढत होणार आहे. कालच्या सामन्यानंतर स्पर्धेत आतापर्यंत भारत आणि न्यूझीलंड या संघांनी उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे, तर यजमान पाकिस्तान स्पर्धेतून बाहेर गेला आहे. बंगालच्या उपसागराला आज सकाळी पाच पूर्णांक एक दशांश रिक्टर तीव्रतेच्या भूकंपाचा धक्का बसला. राष्ट्रीय भूकंपशास्त्र केंद्रानं दिलेल्या माहितीनुसार सकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी भूकंपाचे धक्के जाणवले. भूकंपाचं केंद्र बंगालच्या उपसागरात एक्क्याण्णव किलोमीटर खोलीवर होतं, अशी माहिती भूकंप विज्ञान केंद्रानं दिली आहे. हवामान. राज्यात आज आणि उद्या कोकणात तुरळक ठिकाणी उष्ण आणि दमट हवामान वातावरण राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर इतर ठिकाणी हवामान कोरडं राहील. मुंबई, ठाणे, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांना हवामान विभागानं उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट जारी केला आहे. काल मुंबईत फेब्रुवारी महिन्यात गेल्या पाच वर्षातल्या सर्वाधिक तापमानाची नोंद झाली. मुंबईत अडतीस पूर्णांक चार दशांश अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं.
अभिजात तसंच समकालीन दर्जेदार कार्यक्रमांचा खजिना असलेला वेव्ज हा नवाकोरा ओ टी टी मंच प्रसार भारतीनं खास आपल्यासाठी आणला आहे.
Evergreen भी है कहानी never been told.
Waves हे ॲप प्ले स्टोअर तसंच ॲपल स्टोअरवर उपलब्ध आहे. अन्यथा स्क्रीनवर क्यू आर कोड स्कॅन करूनही तुम्ही वेव्ज डाउनलोड करू शकता. चला तर मग वेव्जला सबस्क्राईब करा आणि एकाहून एक सरस कलाकृतींचा आस्वाद घ्या.
दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri News या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी at the rate D D Sahyadri news या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्र सरकारच्या प्रयत्नांमुळे ईशान्येकडची राज्य विकासाच्या नवीन उंचीवर पोहोचतील, पंतप्रधानांचा विश्वास. दुसऱ्या ॲडव्हान्टेज आसाम परिषदेचं आज करणार आज उद्घाटन. दहशतवादाचा बीमोड करण्याचा भारताचा ठाम निर्धार, याबाबत भारत कोणत्याही परिस्थितीत तडजोड करणार नाही, परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर. निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जन साध्य करण्याच्या उद्दिष्टावर भारतीय रेल्वेचा भर. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात रेल्वेचं शंभर टक्के विद्युतीकरण पूर्ण होणार, रेल्वे मंत्री. भारत आणि ब्रिटन दरम्यान व्यापारी करार करण्याच्या उद्देशानं वाटाघाटी पुन्हा सुरू. ही सुरुवात दोन्ही देशांदरम्यान पंतप्रधान स्तरावर झालेल्या चर्चेची फलनिष्पत्ती. निर्बंध लादलेल्या न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या ठेवीदारांना पंचवीस हजार रुपयांपर्यंत पैसे काढण्यासाठी रिझर्व्ह बँकेची परवानगी. बँकेच्या प्रशासक सल्लागार समितीचीही केली पुनर्रचना. प्रयागराज महाकुंभमेळ्याची उद्या महाशिवरात्रीला होणार सांगता. महाकुंभमेळ्यात पंधरा हजार स्वच्छता कर्मचाऱ्यांचा दहा किलोमीटरपर्यंत स्वच्छता करून विश्वविक्रम. भ्रष्टाचारांच्या आरोपात किंवा चौकशीच्या फेऱ्यात असलेल्यांना मंत्री आस्थापनेवर कर्तव्य अधिकारी आणि खासगी सचिव होऊ देणार नाही, मुख्यमंत्र्यांनी केलं स्पष्ट. आयसीसी चॅम्पियन्स क्रिकेट करंडक स्पर्धेत न्यूझीलंडचा बांगलादेशवर विजय. न्यूझीलंड आणि भारत उपांत्य फेरीत. स्पर्धेतलं पाकिस्तानचं आव्हान संपुष्टात. आणि मुंबईत गेल्या पाच वर्षातल्या फेब्रुवारी महिन्यातल्या सर्वाधिक तापमानाची नोंद. मुंबई, ठाणे, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट जारी. याबरोबरच हे, हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी एक वाजता पुढच्या बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.